साहेबाची सगळं कामं आहे तालुक्यात. साहेबांनी कारखाना उभा केला, डिंभे धरणाचं पाणी हे आंबेगाव आणि शिरूरसाठी आहे, दुसऱ्याला देण्यासाठी नाही.
पण ते मुख्यमंत्री पदापर्यंत जातात आणि आम्हाला अभिमान येते आमच्या गावाच्या आमदार.
म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री ते झाले पाहिजे अशी अपेक्षा.
राज्याचे मुख्यमंत्री होतील साहेब.
रामकृष्ण हरी आणि खोटं बोलणारे जावं आपल्या घरी, एवढा खोटा नाही बोलावं माणसाने.
विकास कामाला साथ देऊन वळसे पाटील एक नंबरच्या मताने निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष.
का डिंभे धरणाचं पाणी कुठंतरी ते कोल्हे साहेब आणि ते तिकून बोगदा पाडू नये ना घेऊन जाणार आहे. आमच्या तालुक्याचं पाणी जर तिकडे जात असेल तर त्याचा उपयोग काय ना?
नाही काय नाही, आता sharad pawar आंनी पण तेच केलेलं आहे ना. त्यांनी पण यशवंतराव चव्हाणांच्या साईड हे नाही सोडलं का? त्यांनी ते केलं, मग यांनी केल्याने काय फरक पडतो?
निकम साहेबांनी बाजार समितीत त्यांना दिलं, भाजी मार्केट बंद केलं, दोन बैल बाजार बंद केले, ते तिकडे नेऊन घातले. ते आता त्यांना जर निवडून दिलं तर 5 वर्षात त्यांना काय काय एवढा अनुभव आहे मला सांगा.
वळसे पाटीलांनी खरोखर काम केलंय का?
हो, खूप छान काम केलं त्यांनी. ते आत्तापर्यंत या तालुक्याचा जो पायाभरणीपासून शेवटपर्यंत त्यांनीच काम केलेलं आहे.
विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आम्ही येतोय तुमच्या मतदारसंघात.
तुम्हाला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर होणार सविस्तर चर्चा.
घेणार मतांचा अंदाज, सत्ता कोणाची येणार,
कोण होणार मुख्यमंत्री,
कोण ठरणार लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ,
राज्याच्या राजकारणात कोण ठरणार वरचढ,
mahayuti की maha vikas aghadi,
चांद्यापासून ते बांद्यापर्यंत कोणाची आहे हवा?
या आणि अशा प्रश्नांच्या मतांचा तुमच्या मनातील कल.
मी महाराष्ट्र बोलतोय मध्ये फक्त लेट्सअप मराठीवर.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे. मी महाराष्ट्र बोलतोय या लेट्सअप मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत. याच कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील मंचर या गावात आलो आहोत. या मतदारसंघातील जनतेशी थेट संवाद साधणार आहोत. चला तर मंचर गावातील मतदारांशी आपण चर्चा करूया.
साहेब, ह्या मतदारसंघामध्ये वळसे पाटलांचा जोर आहे. जोर म्हणजे त्यांची कामं आहे. 35 वर्षात त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. त्यांच्या एवढी कामं कोणी करू शकत नाही आणि याच्या पुढेही कोणी करू शकणार नाही.
हो, ऐका ना, आम्हाला दिलीप पाटीलच पाहिजे. का माहिती आहे का, त्यांची कामं चांगली आहेत. निकम साहेबांनी बाजार समितीत त्यांना दिलं, भाजी मार्केट बंद केलं, दोन बैल बाजार बंद केले, ते तिकडे नेऊन घातले. त्या आता त्यांना जर निवडून दिलं तर 5 वर्षात त्यांना काय काय एवढा अनुभव आहे मला सांगा. जेवढा अनुभव 35 वर्षात दिलीप पाटलांना आहे तेवढा त्यांना काय आहे? का डिंबे धरणाचं पाणी कुठंतरी ते कोल्हे साहेब आणि ते तिकून बोगदा पाडून आहे ना घेऊन जाणार आहे. आमच्या तालुक्याचं पाणी जर तिकडे जात असेल तर त्याचा उपयोग काय ना?
काय अनुभव आहे तुमचा?
वळसे पाटील एक नंबरचा माणूस आहे. देशाचं नवं नेतृत्व घडवणारा माणूस आहे. साहेबाची सगळं कामं आहे तालुक्यात. साहेबांनी कारखाना उभा केला डिंबे धरणाचं.
काय अनुभव आहे तुमचा?
वळसे पाटील एक नंबरचा माणूस आहे. देशाचं नवं नेतृत्व घडवणारा माणूस आहे. साहेबाची सगळं कामं आहे तालुक्यात. साहेबांनी कारखाना उभा केला. डिंबे धरणाचं पाणी हे आंबेगाव आणि शिरूरसाठी आहे, दुसऱ्याला देण्यासाठी नाही. शाळा आहेत, मार्केट कमिटी आहे, सगळी कामं वळसे पाटलांनीच केली आणि वळसे पाटीलच एक नंबरच्या मताने निवडून येणार. कामं करणारा माणूस चांगला पाहिजे. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, येड्या गाबाळ्याचे कामं नव्हे. विकास कामाला साथ देऊन वळसे पाटील एक नंबरच्या मताने निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष.
पहिल्यांदा साहेब आमदार झाले तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये फार मोठा बदल झालेला आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये जो बदल झाला आहे, सामान्य माणूस केंद्रीभूत मानून साहेबांनी जी विकासाची कामं केली ती इतर तालुक्यांच्या तुलनेमध्ये खूप मोठी कामं त्यांनी केलीत. मग आरोग्य असेल, रस्ते असतील, कारखानदारी असेल, शिक्षण असेल, ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये रिव्होल्युशनरी वर्क ज्याला म्हणायचं, म्हणजे परिवर्तन करणारं फार मोठं काम साहेबांनी आत्तापर्यंत केलं आहे.
दिलीप वळसे पाटलांनी शरद पवारांची साथ सोडली, त्याचा फटका या निवडणुकीत त्यांना बसेल का?
नाही ना.
का नाही बसणार?
नाही, काय नाही, आता शरद पवारांनी पण तेच केलेलं आहे ना. त्यांनी पण यशवंतराव चव्हाणांच्या साईड हे नाही सोडले का? त्यांनी ते केलं, मग यांनी केल्याने काय फरक पडतोय?
दिलीप वळसे पाटलांना
नाही नाही, करतील ना. दिलीप वळसे पाटलांनाच मतदान करणार. विकास जर पाहिजे नसेल तर दिलीप वळसे पाटील, आणि जर दिलीप वळसे पाटील जर नसेल तर विकास अजिबात होणार नाही. माणूस एकदम भारी आहे, निकम साहेब पण काय वाईट माणूस नाही आहे, पण जर विकास पाहिजे नसेल तर वळसे पाटीलच, दुसरं कोणी नाही.
क्षेत्र से दिलीप वळसे पाटील खड़े हैं, आपको क्या लगता है वो चुन के आएंगे?
बेशक आएंगे चुन के,
क्यों लगता है आपको ऐसे?
क्योंकि वो काम धंधे अच्छे करते हैं सब, उनका तरीके अच्छे हैं, बोलना अच्छा है, हर चीज़ अच्छा है उनका।
वळसे पाटीलांनी खरोखर काम केलंय का?
हो, खूप छान काम केलं त्यांनी. ते आत्तापर्यंत या तालुक्याचा जो पायाभरणीपासून शेवटपर्यंत त्यांनीच काम केलेलं आहे.
कोण चुन के आएगा?
इस बार तो दिलीप पाटिल साहब के ज़्यादा चांसेस है, हो सकता वो ये ज़रूर निवड़ के आएंगे। अपना अम्बेगांव तालुके के अंदर ग्रामीण रुग्णालय से, उसके बाद में जो माड़ीन के अंदर जो वो हादसा हुआ था, उन्होंने उस टाइम पे भी बहुत अच्छा काम किया था। वहाँ पर गरीब लोग के बहुत नज़दीक काम करते वो, और हर समाज के लिए वो एक नंबर आदमी है।
आणि सर्व मोठाली कामे, इंजिनिअरिंग कॉलेज झालं, D.Ed college झालं किंवा मंचरचं ST stop झालं आणि हे आपले काय म्हणतात सरकारी दवाखाना वगैरे झाला, सगळा त्यांच्या कारकिर्दीत झाला आणि त्यांनी पाठपुरावा केला सगळा.
आमचं इथे एक दर्ग्याचे काम चालू आहे. आमचं 9 घरचा कब्रस्तान आहे, त्याला एक 70 लाखची निधी आली आहे. आणि परत त्याच्यानंतर एक सुभेदार म्हणून कब्रस्तान होतं, त्याला 20 लाखची निधी गेली आत्ता.
पानी का इशू तो अभी इतने 10 साल के अंदर बहुत कम हो गया. पहले तो बहुत पानी का इशू था, यहाँ पर पानी कम आता था, फिल्टर नहीं था. फिर उन लोग ने जो ऊपर से जो निधि लेकर आए, मंचर ग्राम पंचायत थी उस टाइम पर निधि लेकर नगर पंचायत आई, उसके अंदर उन्होंने बहुत निधि लेकर आए और गांव के विकास के लिए मंचर गांव और भी जितने आंबेगाव तालुके में जितने भी छोटे मोटे गाँव, हर गांव के लिए उन्होंने पानी की समस्या बहुत अच्छी की है उन्होंने.
कुठल्या काय पक्षाचं ते आम्ही तर बघितलंच नाही. आम्ही फक्त दिलीप वळसे पाटलांनाच ओळखतो, समजलं. आणि हे काम करणारी माणसं आहे.
तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघातून ते आठव्यांदा विजय होतील?
हो, शक्यता फार चांगली आहे आणि 100% होतील.
जे आमचे पोरं सोरं आहे त्यांच्यावर जरा लक्ष द्यावा, रोजगार त्यांना मिळावा. आता बाकी तर काही राहिला नाही. आणि जे शिक्षणाचा विषय आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पोरं तिथपर्यंत शिकतच नाही तर त्याला साहेबाला आपण काय सांगू शकत नाही. हे पोरांनी पुढं जायची प्रयत्न करायला पाहिजे. अजून एक विषय असा का संधी तर साहेबाला कालही होती आणि आजही आमच्याकडनं भेटणारच आहे, त्याच्याबद्दल काय हे नाही. साहेब आमचे संघ, आम्ही साहेबासंघच आहे नेहमी.
साहेब नेहमी समाजाला कामाला आलेले आहे, तर मग समाज पण साहेबाबरोबर कामाला येणारच ना. संविधान कसं काय बदली होणार? संविधान का जिंदगीभर बदली होणार नाही. जेवढं बलिदान हे मुसलमानांनी दिलं, जेवढं बलिदान इकडे मराठ्यांनी दिलं, हा देश कोणाच्या बापाचा नाही आहे, हा देश सगळ्यांचा आहे. तर संविधान कसं काय बदली होणार? साहेबाला नेहमी, साहेबांनी नेहमी समाजबरोबर असतात, तर समाज पण साहेबाबरोबर असणार.
मग निवडून येणार या मतदारसंघातून?
का नाही येणार?
म्हणजे साहेबाचे एवढे कामं झाले का आता आम्हाला काय कामं सांगायची गरज राहिली नाही.
साहेबचा म्हणजे व्यक्तिमत्व म्हणजे असं आहे का साहेबाला पार्टी बघून लोक मत नाही देत, साहेबचं व्यक्तिमत्व बघून मत देतात. म्हणजे ते त्यांनी कार्य केलं, कामं केली आहे, त्याच्यावर लोक त्यामध्ये चांगला प्रतिसाद भेटणार आहे आणि 100% भेटणार आहे.
रस्ते बिस्त्यांची कामं भरपूर केलेली आहे त्यांनी.
लोकांचा कल फक्त दिलीप वळसे पाटील, नामदार साहेब, 100%.
काय वाटतं, असं का वाटतं, म्हणजे लोकांना काय वाटतं? कारण
नामदार साहेबांची तेवढी कामं आहे. 35 वर्षाचे जे 7 टर्म आहे, 7 टर्मामध्ये त्यांनी केलेले काम, प्रत्येक काम हे गोरगरिबापर्यंत पोहोचलेलं आहे. ग्रामीण रुग्णालय असो, B.Ed D.Ed college असो, मंचरचे अंतर्गत रस्ते असो, किंवा भरपूर अशी कामं आहे जे माझ्यासारख्यांना सांगता बी येणं शक्य नाही. एवढी 35 वर्ष कामं केली.
रामकृष्ण हरी आणि खोटं बोलणारे जावं आपल्या घरी, एवढा खोटा नाही बोलावं माणसाने. एवढाच म्हणायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माझी मंचर भूमी.
दिलीप वळसे पाटील ते जनता एक आम कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, इथं यांचा कुठंतरी एक संवाद झाला पाहिजे.
ज्यांच्या अडचणी गोरगरिबांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. एक सामान्य माणूस तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यांनी ते जी फळी आहे, मधली जी झालेली फळी आहे, हे कमी करायला पाहिजे. हे कुठं ना कुठं एक जनता दरबाराच्या नावाने किंवा त्यांच्या विकासाच्या नावाने कुठं ना कुठं लोकांचे काय काम आहे हे समजून घ्यायला पाहिजे. पण ते मुख्यमंत्री पदापर्यंत जातात आणि आम्हाला अभिमान येते आमच्या गावाच्या आमदार.
म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री ते झाले पाहिजे अशी अपेक्षा तुमची?
राज्याचे मुख्यमंत्री होतील साहेब. आंबेगाव तालुका आमदार होण्याच्या अगोदर बघा आणि आत्ताचा बघा, आमदार आंबेगाव तालुका हे एकदम सुजलाम सुफलाम केला आहे, लोकांच्या डोक्यावरचा हंडा काढला आहे त्यांनी. एवढं काम दुसरा कोणी करू शकत नाही.